असं हळूहळू एक एक वक्तव्य जे जे निवडून आले, विशेषतः सत्ताधारी पक्षाचे, यांच्या तोंडून येत राहते. आज अजितदादांच्या तोंडून आलं, उद्या आणखी दुसऱ्याच्या तोंडून येईल. कारण झालं किंवा मतदान त्यांनी करून घेतलं, त्याचे परिणाम त्या त्या मतदारांना आता भोगावे लागणार.
शिंदे गटाचे आमदार आहेत संजय गायकवाड, त्यांनी मतदारावर खालच्या भाषेत बोलले होते. दोन दोन हजारात विकले जातात भाडकाऊ साले वगैरे शिव्या दिल्यात. मुस्लिम समाजाचे दारू मटण पाहिजे मुस्लिम समाजाला असंही बोलले.
हे बा मी सांगितलं काय, जे निवडून आलेले आहे ते कशा पद्धतीने निवडून आले हे आम्ही आरोप केले तर तुम्ही याला आरोप म्हणता, तुम्ही हडले म्हणून अशा पद्धतीने आरोप करता असं म्हणतात. परंतु जे जिंकले तेच आता सगळं बोलतायत. अजितदादा काय आणि संजय गायकवाड काय हे काही वेगळं स्वरूप नाही आहे. फक्त अजितदादाची भाषा वेगळी आहे, संजय गायकवाडांची भाषा वेगळी आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या पाच वर्षात कामं करण्याच्या ऐवजी असेच बोल या मतदारांना ऐकावे लागतील, याचे परिणाम मतदारांना भोगावे लागतील.
साई संस्थांमधील जेवण मोफत जेवण बंद करा अशी सुजय विखे यांनी संस्थांकडे मागणी केली. अख्खा देश इथे येऊन फुकट जेवण करतोय, महाराष्ट्रातले सगळे भिकारी इथे गोळा झालेत, ते योग्य नाही. आम्हाला आंदोलन आंदोलनाची वेळ आली तरी चालेल, आम्ही आंदोलन करू असं विखे म्हणाले आणि संस्थांना इशारा दिला.
मग तो विखेच्या संस्थेतून नाही जेवण करत लोक, जनतेच्या पैशातूनच साहेब च्या तिथला अन्नछत्र चालतं. असं अन्नछत्र तिथेच चालतं अशातला भाग नाही, अनेक देवस्थानच्या ठिकाणी चालतं. जनतेच्या पैशातूनच ते चालतं, विखेंच्या पैशातून चालत नाही. आणि कोणी भिकारी असेल तर त्याला अन्न दिलं तर त्यात काय वाव काय, उलट भुकेल्याला अन्न दिलं पाहिजे.
बच्चू कडू असं म्हणाले की अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या मनातील अंतर्मनाची नार्को टेस्ट झाली पाहिजे, तेव्हा कळेल यांच्या मनात भाजपाबद्दल काय मत आहे.
<laughs> आता बच्चू कडू कसे जखमी शेर आहे, त्यामुळे ते या भावना व्यक्त करतील, ते काही चुकीच्या भावना व्यक्त करतात अशातला काही भाग नाही आहे. नाईलाज म्हणून हे सगळे लोक आज सोबत आहे हे सगळ्या जनतेला माहिती.
मुंबईतील एक प्रकार घडला आहे, मराठी माणसाची गळचेपी करण्याचा प्रयत्न झाला आहे. मुंबईतील राधेश्याम ब्रदर्स कंपनी आहे, त्या मालकाने आम्हाला कामासाठी मराठी मुलं नको असं म्हटलं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.